मुस्लिमांनी आंदोलन केलं ते सर्व एकनाथ शिंदे यांनी सगळ्या देशातला माहित आहे की या लोकसभेमध्ये सर्व मुस्लिम बांधवांनी मोदींच्या विरोधातल्या अपप्रचला बळी पडून उभाटा आणि काँग्रेसला मतदान केलेलं आहे त्याच्यामध्ये एक मत सुद्धा आमच्या महायुतीला पडलेलं नाही त्याच्यामुळं ते ब बसलेले लोक हे उद्धव ठाकरेच्या गटाच्या खासदारांनी जो बिलाच्या विरोधात तिरस्काराची भूमिका घेतलेली आहे त्या विरोधात तिरस्कार करून ते बाहेर पडले आणि म्हणून स्वाभाविकपणे या लोकांमध्ये ती रिॲक्शन आली आता तुम्ही एखाद्या समाजाच्या विरोधात जर काही चुकीची भूमिका घेत असाल तर त्या समाजाची रिॲक्शन ही स्वाभाविक आहे आणि म्हणून ते कोणी पाठवले हो कोणी काय केले आता एकनाथ शिंदे साहेबांचे फोटो तर दिवसातून लाख लोक काढतात तू काय दाखवतो फोटो द्यायचे कोणी काढतं फोटो चालता बोलतो आमचे कोणी चालतं कोणी तर आम्हाला त्याच्या कपडा व्यस्त हा गुंडा आहे का याचा आहे असं केलेलं असतं त्याचं काही जुना फोटो काढायचा तो त्या फोटोचीच तपासली पाहिजे खरं आहे का खोटं आहे म्हणून त्या संजय रावतला आरोप आरोप करायला काय आहे पुन्हा संजय राऊ म्हणतात की सुपारी गॅंग जे आहे मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर बसलेली आहे कशा सुपारी देतात हे दिले आम्ही महिलांना अठरा हजार रुपये पगार देण्याची सुपारी घेतली म्हणा आम्ही आम्ही शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना दहा दहा हजाराचं सोयाबीन कापसाचं बोनस द्यायची आम्ही सुपारी घेतली आम्ही तीन सिलेंडर गॅस फुकटण्याची सुपारी घेतली आम्ही महाराष्ट्र प्रगतीवर नेण्याची सुपारी घेतली महाराष्ट्रातल्या तरुणांना उद्योगाकडे नेण्याकरता आम्ही सुपारी घेतली असं जर वाटत असेल तर ह्या सुपाऱ्या आम्ही नक्कीच घेतो पण गावगुंडांच्या सुपाऱ्या ह्या मातृश्वर भेटत होत्या पहिल्यापासून संजय राऊत